सध्या आमच्या ब्लॉगची सुरुवात होते स्वामीच्या व्हिडिओने. तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी नम्रता तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि जेव्हापासून आमच्याकडे स्वामी आला आहे ना तेव्हापासून आमच्या व्हिडिओची सुरुवात ही स्वामीच्या व्हिडिओनेच व्हायला लागली आहे. कारण तो असं काही ना काहीतरी वेगळं करतो ना तेव्हाच मी व्हिडिओ करायला घेते. आणि खूप काय काय हल्ली खूप नाटकं करत असतो. ह्या आता पण हा खुर्चीखाली गेलेला बॉल आणायला, डोकं आपटते काय लागतं ह्याचं काही त्याला काय म्हणजे काय त्याला काय काळजी नसते. नुसता इकडे तिकडे काही ना काहीतरी करतच असतो आणि अजिबात म्हणजे अजिबात शांत बसत नाही. दिवसभर तर तो असा शांत नसतो, जेव्हा कधी झोपेल ना तेव्हा जरासं शांत, आणि त्याला झोप पण जास्त येत नाही. अगदी आम्ही जेवायला बसतो ना तेव्हा पण आम्हाला वाटत असते की जरासं तरी आम्हाला निवांत जेवू दे, पण संजूला बिचारीला ना हा कधीच निवांत जेवू देत नाही. नुसता भांडी आपट किंवा कुठेतरी आमटीत हात घाल, भातात हात घाल, नुसतं कुकर घेऊन बस, एवढंच चालू असते. आणि हो, तब्बल 8 वर्षांनी माझे पप्पा आले होते माझ्या घरी. आजचा एक म्हणजे आजची एक रात्र तरी राहणार होते आमच्याकडे. तर पप्पा माझ्याकडे ना माझ्या चुलत दिरांचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या पायाला लागलं तेव्हा राहायला आले होते. एक दिवस दवाखान्यात जायला आले, ते एक रात्र राहिले होते. ते 8 वर्षांनी बरोबर आता आले. आणि त्या दिवशी पण मी काही व्हिडिओ केलेच नाही. पप्पा आता निघाले तेव्हा मग मी व्हिडिओ करायला घेतलेलं जाताना. मग श्रीचे डॅडू त्यांना सोडणार होते रंकाळा स्टँडवरती. त्यांना गांधीनगरला जायचं होतं साहित्य खरेदी करायसाठी. आणि पप्पा जाताना ना आम्ही खूप इमोशनल होतो, खूप म्हणजे मला खूप भरून येतं. आणि माझे पप्पा माझ्यासाठी काय, मला तर वाटतं प्रत्येक मुलीसाठी तिचा बाप हा खूप इम्पॉर्टंट असतोच, असतोच म्हणजे असतोच. आणि माझ्यासाठी माझे पप्पा तर खूप म्हणजे खूप म्हणजे माझ्या पप्पांनी सगळं माझं लाईफ अगदी लहानपणापासून माझ्या पप्पांनी सगळं एवढं केलं आहे ना माझ्यासाठी, त्यामुळे मी खूप माझ्या पप्पांना मानते. आणि पप्पा माझे ना बिचारे स्वतः खूप त्रास सहन करतात आणि आम्हाला जाताना पैसे वगैरे देऊन जातात, प्रत्येक वेळेला आमची काळजी करतात. तर श्रीचे डॅडू त्यांना घेऊन चालले होते आणि पप्पा माझे जाणार होते गांधीनगरला. तर आमचे पप्पा बांगडीचा वगैरे माल घेऊन जातात आणि म्हणून मग श्रीचे डॅडू घेऊन चाललेले. पप्पा तसं आमच्याकडे म्हणजे कधी कधी येतात कोल्हापुरात, पण आमच्याकडे राहायला किंवा असं 5 मिनटं चहा पिऊन जावं असं नाही, पप्पा आमच्याकडे येत नाही. तसं संजू पण इथं खूप सेंटी झाली होती. आणि संध्याकाळी नंतर मग ब्लॉगला सुरुवात केली परत व्हिडिओ बनवायला. तर इथं संजू पूजेची तयारी करत होती. आमच्या इकडे कोल्हापूरमध्ये ना मोस्टली संध्याकाळची पूजा करतात, पण मग आम्ही कधी कधी वेळ असेल तेव्हा मग सकाळी पूजा करतो आणि संध्याकाळी वाचन करतो. तर इथं मी पण तिला हेल्प करत होती आणि स्वामीला मी इथं फरसाण भरवत होती. आणि स्वामीचं आणि पहिलं माझं अजिबात जमत नव्हतं, आता तो मला खूप घाबरायचा, पण आता मात्र माझ्याकडे छान जमतो. आम्ही इथं स्वामी आणि मी फरसाण एन्जॉय करत होतो आणि संजू मात्र इथं सगळी तयारी करत होती.
तिने सगळं काही ठरवलेलं, पूजेला ही साडी नेसवायची, असं तयारी करायची, तसं डेकोरेशन करायचं, सगळं तिने काय काय ठरवलं होतं.
नेकलेस दाखव तुझा, नेकलेस दाखव. तू काय घातले दाखव.
त्याच्यामुळे सगळं तिच्यावरती सोडून मी मात्र निवांत होती. आणि माझे पप्पा पण म्हणतात, नम्रताला नुसती ना छोटी पोरं द्यायची खेळायला, बाकी तिला काही नको. आणि मी छोट्या मुलांसोबत मला पण खूप छान वाटतं, मी छान रमते त्यांच्यासोबत. मग हिने एक डब्यावरती कळशी ठेवली होती, मग तिला साडी नेसवली होती. ती तिला काही पसंत पडली नाही, मग तिने जाऊन दुसरी साडी घेऊन आली. असं मी पण हिला हेल्प केली होती खरं. आणि जेव्हा पूजा मांडली ना तेव्हा मात्र मग तिसरी साडी नेसवली. साडी नव्हती ही ॲक्च्युली, ओढणीची मग नेसवली होती, कारण ती खूपच साडी मोठी होत होती म्हणून मग परत तिने ही ओढणी नेसवली. म्हणजे ही ओढणी पण तशी नवीनच आहे. ती ओढणी नेसून मग तिने पूजा वगैरे मांडली, सगळी स्वतःच पूजा मांडली. पूजेचं वाचन वगैरे सगळं काही आज तिनेच केलं होतं. आणि आजचं आमचं एकाएकीच आमचं असं ठरलं की आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूया, कारण मी एकटीने, मला खरं तर पुरणपोळ्या आवडतात, पण मी एकटीने करायचं मला होत नाही, कारण मी सलूनमधूनच लेट येते आणि त्यानंतर करणं होत नाही. मग संजू म्हणाली की ठीक आहे चल आज करूया, म्हणून मग आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. एवढं सगळं आवरून झाल्यानंतर एकतर आम्ही लेटने सुरुवात केली होती स्वयंपाकाला, तरी सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही आयब्रोज वगैरे केले, हेअर कटिंग केलं संजूचं. आणि कारण आम्हाला उद्या जायचं होतं थोडंसं बाहेर. नंतर परत दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केली, कंटिन्यू काही व्हिडिओ म्हणजे होतच नाही. तर श्रीच्या डॅडूंचा होता उपवास आणि त्याच्यामुळे मग श्रीचे डॅडू वेपर्स खात होते आणि श्री आमचा आता स्कूलमधून लवकर आला होता आणि स्वामीला घेऊन बसला होता. आणि हे दोघं खाण्यासाठी टपून बसले होते. आणि आमच्यासाठी संजू, मी आणि श्रीसाठी मी केले होते पोहे. त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो खरेदीला. खरेदीला म्हणजे आम्हाला शार्वीच्या बड्डेला जायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही ही थोडीफार खरेदी केली होती. आणि मी हे माझ्या पप्पांसाठी चप्पल घेतलं होतं. खरं तर पैसे पप्पांचेच होते, पप्पांनीच दिले होते त्या दिवशी मला पैसे, मला दिले होते. पण मी बघितलं माझ्या पप्पांच्या पायामध्ये स्लीपर होतं आणि ते आम्हाला मात्र पैसे देतात, स्वतःचा विचार जास्त करत नाही. म्हणून मग मी हे छानसं एक चप्पल घेतलं जे मला आवडलं होतं, चांगल्या कंपनीचं होतं खरं तर. मग मी हे चप्पल घेतलं होतं. संजूला आणि मला आम्ही पर्स घेतल्या होत्या, ज्या आम्हाला अगदी फक्त 150मध्ये भेटल्या होत्या. आणि आम्ही म्हणजे माझी सगळ्यात छोटी बहीण आहे संपू, तिला, मला आणि संजूला आम्ही असे तिघींना 3 ड्रेस घेतले होते बड्डेसाठी. आणि अशीच थोडीफार आणि काही काही खरेदी केली होती, म्हणजे अगदी क्लिप, टिकल्या वगैरे हे थोडंफार कधी कधी तरी असते. मोस्टली आम्ही अशा ती पण आणि मी पण अशी खरेदी काही एवढी करत नाही. आणि खूप वर्षांनी आम्ही दोघे खरेदीला एकत्र गेलो होतो, त्याच्यामुळे मग असं काय काय खरेदी करणं झालं. खूप छान फिरलो होतो आम्ही, खूप म्हणजे इकडे तिकडे आम्ही दोघी असलो ना की खूप एन्जॉय करतो शॉपिंग. तर इथंच स्वामी पण आणि श्री दोघं खेळत होते. नंतर परत आमची संजू बसली, माझा फेरा झाला होता चेक करून, नंतर ही बसली होती चेक करायला, म्हणजे कसं कसं काय काय आणलं आहे ते बघायला. आणि हे आमचं पिल्लू ना हल्ली आमच्याकडे आल्यापासून जरासं काही ना काही खायला शिकले, त्यामुळे फळं वगैरे खाते. आणि आज तर त्याने केळी बघून तो दुकानदाराला ए ए म्हणून ओरडायला लागलेला, म्हणजे त्याला केळं पाहिजे होतं. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.